सरपंच साहेब, आज तुमच्या हस्ते या ठिकाणी पिंपरी पेंढारचं एक धर्मध्वजाचं मोठं कार्य उद्घाटन झालंय. काय नेमकी भावना आहे धर्मध्वजाबद्दल?
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा हा धर्मध्वज पिंपरी पेंढार गावात उभारत असताना मला खरोखर खूप अभिमान वाटतोय. गावाच्या वैभवात एक एक भर पडती. अनेक तरुणांच्या सहकारांनी पुढाकार घेऊन, ग्रामस्थांनी मदत करून चांगल्या प्रकारे ह्या ध्वजाचं काम निश्चित प्रकारे चांगल्या प्रकारे होईल आणि ग्रामस्थ अजून मदत निश्चित प्रकारे करतील यात शेष नाही. त्यामुळं ह्या ध्वजाचं खरं तर हा ध्वज किती लांबून दिसणार आहे. पिंपरी पेंढार गाव किती लांब गेलं तरी ध्वजावरून आपलं ओळख, वैभवात भर पडून ओळखणारे हे पिंपरी पेंढार गाव आहे. त्यामुळं मी पुन्हा ग्रामस्थांना विनंती करते, ग्रामस्थ
आता जे बाकीचे उपक्रम मांडलेत, या उपक्रमाचं कसं बघता गावच्या दृष्टीने त्याचा काय फायदा होऊ शकतो?
लहान मुलांना, ज्येष्ठांना विरंगुळ्यासाठी चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे आणि त्यातून शाळा जवळ आहे, पुन्हा गावातील ज्येष्ठांसाठी मेन चौक आहे, मंदिर आहेत, त्यामुळं अजून त्याच्या वैभवात भर पडणार आहे. आजच्या शुभेच्छा आणि आज संभाजी महाराजांचा बलिदिन आहे, त्यालाही विनम्र अभिवादन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पिंपरी पेंढारमध्ये हा भगवा ध्वज या ठिकाणी बऱ्याच दिवसाचं कार्य आज पूर्ण होतं. या ठिकाणी भगवा ध्वज उभा राहतोय. काय शुभेच्छा किंवा कारागीर कुणाचे होते, कुठून आणलाय?
निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धार.
नीतिवंत, सामर्थ्यवंत, उच्चवंत,
आधारवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा धर्मध्वज एक महिना दीड महिन्याभरापूर्वी आम्हीही निर्धार केला होता, सर्व ग्रामस्थांनी, सर्व तरुण वर्गाने आणि
ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महिना दीड महिनाभरापूर्वी निर्धार केला होता की आपल्याला धर्मध्वजाचं येत्या गुढीपाडव्याला एक उभारणा करायची आपल्याला. त्याच निश्चयाने आज या सायंकाळी आपण गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला आज आपण या आपल्या धर्मध्वजाचं अनावरण या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केलं आहे. या आजच्या कार्यक्रमात सकाळ आम्हाला कालपर्यंत थोडं आम्ही कंपनी जी आपली सिन्नरची कंपनी आहे त्यांच्याशी आम्ही कॉर्डिनेट करत होतो की लवकरात लवकर आम्हाला उभं राहायचं आहे. थोडं 2 दिवसाचा अवधी गेला, पण आज त्यांच्या चांगल्या सहकार्याने आज त्यांनी खूप मोठं असं आम्हाला मोलाचं सहकार्य केलं आणि आज सकाळी ते या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी आज एका दिवसामध्ये आम्हाला तो ध्वज उभारून दिला. फाउंडेशनचं काम गेल्या महिनाभरापासून मोठ्या जोमात चालू होतं. सर्व ग्राम लक्ष देऊन ते काम करून घेत होते. आज पायाभरणी ती आज खूप मोठ्या जोमाने ती करून घेतली गेली आणि आज जे
वाले आहेत किंवा ध्वजाचे जे काम आपण जे काम दिलं होतं, त्यांनी आज जोमाने ते काम आम्हाला पूर्णत्वात करून दिलं. मोठ्या उत्साहाने आम्ही आज गुढीपाडव्याच्या आधीच ते काम करू शकलो. उद्या सकाळी पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या निमित्ताने जो मोठा शुभारंभ आहे, शुभ सण आहे, त्या दिवशी आपण त्याचं परत एकदा पूजन करणार आहोत आणि उद्या सायंकाळी आपण तो ध्वज पुन्हा एकदा उतरवणार आहोत. त्याचं कारण असं की इथून पुढे जे काही आपलं सुशोभीकरणाचं काम आहे किंवा जी आपण मागच्या साईडला भिंत उभारणार आहोत त्याचंही काम चालू राहणार आहे. कारंजाचं काम आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, मुलांसाठी तर खेळण्यासाठीच्या गोष्टी आहेत, ज्या की दोन्ही साईडला आपण जे प्लॅन केले, 2 महिन्याभरापूर्वी आपण 3D मांडला, त्यानुसार ते काम चालू राहणार आहे. आणि त्यानंतर आपण एक नियोजित तारीख ठरवून त्याचं एक जोमात असं एक अनावरण सोहळा किंवा लोकार्पण सोहळा करणार आहोत. आज गुढीपाडवा उद्या आहे म्हणून आज आपण ते त्याचं प्रात्यक्षिक वगैरे किंवा एक उभारलं, एक धर्मध्वज आपण गुढी उभारतो त्याप्रमाणे आपण उभारला आहे. अशा पद्धतीने आपण त्या गोष्टी केल्या आहे. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर मानवंदना देणार आहोत आणि संध्याकाळी परत एकदा ती मानवंदना देऊन आपण तो ध्वज खाली घेणार आहोत.
ज्या दिवशी म्हणजे शक्यतो हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या गावात अनेक
त्या कार्यक्रम
आपल्या धर्मध्वजाचा लोकार्पण सोहळा आपण आयोजित करत आहोत. म्हणजे ती तारीख जवळजवळ फायनल होईलच यात शंका नाही. त्या दिवशी आपल्या गावात जी आपली स्वर्गभूमी उभी राहिली आहे, त्या स्वर्गभूमी या ठिकाणी महाराष्ट्रात नव्हे तर भारतात जो उपक्रम कोणी कोणी केला नसेल असा एक सुंदर उपक्रम आपण त्या ठिकाणी या ध्वजाच्या निमित्ताने, ध्वज निमित्ताने घेत आहोत. तो असा आहे, त्या ठिकाणी महारक्तदान शिबिर, स्वर्गभूमीमध्ये महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. आणि ते रक्तदान शिबिर करत असताना त्या दात्यास कुठल्याही प्रकारचे प्रलोभन न देता ते स्वयंस्फूर्तीने रक्तदान शिबिर त्या ठिकाणी आपण आयोजित करून एक आगळा वेगळा कार्यक्रम त्या ठिकाणी आपण आयोजित करणार आहोत. या ठिकाणी ही जी मराठी शाळेची भिंत आहे, गेट आहे, त्या गेटच्या दोन्ही बाजूला आपण गार्डन तयार करणार असून दोन्ही बाजूला दोन दोन तीन तीन हरणं त्या ठिकाणी आहेत. पुढे आल्यानंतर म्हाताऱ्या माणसांसाठी, वयोवृद्धांसाठी बसण्यासाठी सुंदर असे बेंचेस आहेत. त्यांना वरून ग्लासचे शेड आहे. त्याच्यानंतर या जो ध्वज आहे याच्या बाजूला दोन सुंदर अशी कारंजे या ठिकाणी निर्माण केली जाणार आहेत. पुढल्या बाजूला माझा गाव माझा अभिमान आपले पिंपरी पेंढार या असे लाईटीमध्ये सुंदर असे नाव या ठिकाणी दिले जाणार आहे. त्याच्यानंतर पाठीमागल्या साईडला एक 14 फूट उंचीचं आणि 20 फूट लांबीचं छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान ज्या ठिकाणी आहे शिवनेरी, त्याचं स्ट्रक्चर या ठिकाणी प्रतिकृती उभी राहणार आहे. बाजूला गेल्यानंतर पुन्हा वेगवेगळे प्राणी दाखवले जाणार आहेत. त्याच्या बाजूला गेल्यानंतर वृद्धांसाठी बसण्यासाठी बाकडे आणि चोपाळे आहेत.
बसण्यासाठी व्यवस्था, झोपायचे.
लहान मुलांसाठी या ठिकाणी शाळा आहे. या लहान मुलांसाठी घसरगुंडी असेल, टिकटॉक असेल, या पद्धतीने त्या ठिकाणी सर्व रचना केली जाईल. भविष्य काळामध्ये लवकरात लवकर ते काम पूर्ण पूर्ण होईल याच्यात कुठलीही शंका नाही. अगदी 2 महिन्यापूर्वी आपल्या गावातील तरुणांनी असेल, ज्येष्ठांनी असेल, दानशूर व्यक्तींनी सर्वांनी या ठिकाणी भरभरून मदत केली. सर्व दात्यांचे मी समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढार यांचे
काय नाव ताई तुमचं?
आमचं रुखसाना निजाम शेख.
कुठून आलात?
आळेफाटा.
आळेफाटा. आता इथं पिंपरीला तुम्ही भाजी घेऊन आले, ते मेथीची भाजी. काय आज बाजार आहे का?
हो, बाजार आहे आज. इथं येतोय आम्ही 8-9 महिने झाले.
काय पिंपरी बद्दल काय वाटतं? बाजार भरवला जातो ध्वज पण उभा राहतो.
नाही, हो, पिंपरी गाव आहे ना, एक नंबर गाव आहे. कधी आम्ही येतो ना, कार्यक्रम असतो, मोठाले जेवण असतात, म्हणजे सगळं काही व्यवस्थित असतंय. म्हणजे आम्ही 8-9 महिन्यापासून पाहतोय ना, तर सगळं काही व्यवस्थितच. म्हणजे ह्या गावात म्हणजे मोठंच हे असतं बाबा, कोणत्याही गोष्टीला खर्च पाण्याला सगळं म्हणजे माग नाही बघणार असं, इतकं म्हणजे गाव हे आहे बाबा.
आता या ठिकाणी धर्मध्वज उभा राहतोय बघा.
हा ना, तेच.
बघू शकता तुम्ही, मगाशी बोलत होते.
हो, मला म्हणजे एक आनंद झाला बाबा बघून. मी पहिल्यांदाच बघितलं ना, हा, तर मला एकदम आनंद झाला बघून. एवढं मोठं काम चालू आहे बाबा इथं, नाही का. म्हणजे एक मला हे वाटलं की एवढं गाव म्हणजे किती सहकार्य करतं सगळं व्यवस्थित असं.
फार खिशातल्या पैशातून लोक रुपये
रूप रुपया देऊन करतात, म्हणजे असं म्हणजे कोणत्याही गोष्टीला बाबा चांगलंच आहे. हा, असं देवस्थानचं पण म्हणजे तेवढं हे हा, सगळं म्हणजे
सीताराम महाराज. काय आता इथं बाजार भरतो पिंपरीला, तुम्ही येता बाजार विकता, कसं काय बाजार भरतो?
हो. बाजार एक नंबर. आम्हाला कधीच असं खाली हाताने गेलोच नाही अजून. जसं कधी आलोय आम्ही असं खाली हाताने कधी गेलो पण नाही. तो
लई वर्षातून बाजार बंद होता, आता चालू केला.
आता ते समाधान मग आम्हाला माहित नाही बाबा, पण आम्ही 8-9 महिने झाले इथे येतोय ना, तर चांगलं होते बाजार बी व्यवस्थित, माणसं पण खूप चांगले, सहकार्य करणारे सगळे व्यवस्थित.
सहकार्य करणार.
निम्म्यात गेला आता.
सगळ्यांच्या.
एक नंबर.
घराच्या बाहेर या ना. झेंडा दिसतोय बघ, झेंडा दिसतोय बघा ना.
अरे अरे अरे, एक नंबर.
अहो, झेंड्याचा पुट्टा काढला, म्हणलं आता तो कचरा देऊन जावा आणि ते गाडीत भरत होतो तर.
महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय!
छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी.
काय तुम्हाला सांगायला?
आता इथले बॅनरची जागा बनव ना. बॅनरची जागा बंद.
काही साडी बघा.
छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी!
कदम, कदम! महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय!